आपल्या लोकशाहीयुक्त भारत देशात 75 वर्ष आपण संविधानाला पूर्ण करत आहोत, ही सगळ्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. त्यानिमित्त सर्वांचे अभिनंदन मी करतो. परंतु संविधानाची सद्यस्थिती काय आहे याचा विचार सुज्ञपणाने जर आपण केला तर माझ्या मते संविधानाचं जेव्हापासून 2014 पासून बीजेपीचं राज्य आलेलं आहे, बीजेपीची गव्हर्नमेंट झालेली आहे, माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झालेले आहेत, तर संविधान आपण कोणत्या लेवलला किंवा कुठे आपण संविधानाचा वापर करतोय किंवा संविधानाचा कसा वापर होतोय. सगळ्यात पहिले आपण बीजेपी गव्हर्नमेंट स्थापन झाल्यापासून सुरुवात करूया. 2014 पासून जेव्हा महाराष्ट्राच्या विधानसभाची निवडणुका झाल्यात आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये राज्यपाल महोदयांचा जो काही भूमिका होती तर ती संविधानाला कितपत म्हणजे घेऊन होती किंवा कितपर्यंत संविधानाला मानून होती, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. मान्य राज्यपाल महोदयांनी 12 मनोनीत आमदार जे असतात त्यांचं म्हणजे नियुक्त्या पूर्ण सरकार उलटल्यावर सुद्धा केलेल्या नव्हत्या. संविधानाचा गैरवापर या ठिकाणी झालेला होता. एक नंबर. दोन नंबर, तर संविधानाला मानणारे किंवा संविधानाला अनुसरून चालणारे जाती, धर्म, पंथ किंवा आपण जे म्हणू शकतो का वेगवेगळे पक्ष, राजकीय पक्ष, संघटना, हे संविधान सगळ्यांसाठीच लागू आहे. परंतु संविधानाला खरोखरच मानणारे कोणते पक्ष आहे? आता राजकीय पक्षाबाबत बोलायचं ठरलं तर संविधानाचे वाबाडे काढण्यात कुठेच बीजेपी कमी पडत नाहीये. नैतिकता तर सोडून द्या, पण संविधानाचा कसा गैरवापर करायचा किंवा संविधान सोडून कसं वागायचं हे जर शिकायचं असेल तर बीजेपीकडनं तुम्ही बिलकुल शिकू शकतात. त्याची एक नाही 1000 उदाहरणं मी तुम्हाला पुरावा सहित इथे देऊ शकतो. परंतु आपण बघतायत कर्नाटकची सरकार पाडणं, मध्य प्रदेशची सरकार पाडणं, राजस्थानचे सरकार पाडण्यासाठी हालचाली करणं किंवा EVM मध्ये गडबडी करणं, त्याचे पुरावे आता समोर यायला लागलेत. हे सगळं संविधानाला सोडून आहे. आपण अमृतकाल साजरा करतोय, 75 वर्ष साजरे करतोय, पण खरोखरच अमृतकाल आहे का हा? खरोखरच अमृतकाल आहे का? हा माझा प्रश्न जनतेला आहे आणि सरकारला सुद्धा आहे. जर हा खरोखरच अमृतकाल आहे तर तुम्हाला का सरकारे पाळावी लागतायत? का तुम्हाला आमदार पळवावे लागतायत? का 50-50 खोक्यांचा आरोप तुमच्यावर लागतायत? हा एक प्रश्न विचार करण्यासारखा आहे. किंबहुना हा इतका मोठा आरोप आहे का तुम्ही संविधानाला मानतच नाहीये. आज जर तुम्ही संविधानानुसार चालत असाल, जर सरकार तुम्ही चालवत असाल संविधानानुसार, तर तुम्हाला 50-50 खोके वाटून आमदार विकत घेण्याची गरज का पडते? का तुम्ही विरोधी बाकावर बसू शकत नाहीये? जनतेचा मॅन्डेट जर तुमच्या विरुद्ध जातोय तर तुम्ही का सरकार पाडतायत? का आमदार विकत घेताय? का खासदार विकत घेतायत? का परत तुम्हाला मनुस्मृती आणायची आहे का?
ते कदापि शक्य होणार नाही. आमच्यासारख्या संविधानप्रेमी लोकांच्या असताना मनुस्मृती कदापि लागू होणार नाही आणि आम्ही ती होऊही देणार नाही. परंतु जे मनुस्मृतीप्रेमी लोक आहेत, आजही आज काही प्रमाणात आहेत, त्यांचे आज बघा संबल घ्या युपीचं किंवा ज्या युपी सोडून द्या, महाराष्ट्रात बघा तुम्ही, जे अत्याचार होत आहेत बालिकांवरती, महिलांवरती आणि त्या अत्याचारी लोकांना लपवलं जात आहे, सरकारकडनं संरक्षण मिळत आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठे नेऊन चालल्या संविधानामध्ये? जर संविधान आहे, कायदा आहे, तो सगळ्यांसाठी लागू पाहिजे. आमदारासाठी एक कायदा, जनतेसाठी एक कायदा, हे या संविधानाला धरून नाहीये. तर या अमृतकाल संविधान महोत्सवामध्ये 75 वर्षे पूर्ण झालेत, तर तुम्ही कायदा एक समान राबवावा. आणि जर तुम्हाला हा कायदा एक समान सगळ्यांसाठी राबवता येत नाही, ज्याच्या हाती दंडाव त्याची सत्ता, तर हे तुम्हाला राबवायचं ते संविधानाला सोडून आहे. तर माझा स्पष्ट आरोप आहे की हे सरकार, बीजेपी गव्हर्नमेंट जी आहे ती महाराष्ट्रात म्हणा, राज्यांमध्ये म्हणा किंवा केंद्र सरकार म्हणा, ही संविधानाला मानत नसून फक्त संविधान मानण्याचं ढोंग आणि नाटक करत आहे आणि त्याच्या आड आपलं एक छत्री कारभार चालवायचा प्रयत्न मोदी सरकार करत आहे. तर हे सगळं आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत, परंतु हतबल आहोत, नाईलाज आहे, कारण निवडणुकांची पारदर्शिता पूर्ण संपलेली आहे. परंतु तरी आज संविधानाला मानणारे पक्ष, संघटना, राजकीय पक्ष, जे नेते आहेत ते आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत आणि अमृतकाल येणार, 100% येणार, जरूर येणार आणि तो आम्ही आणूनच राहू, ही ग्वाही मी जनतेला देतोय. आता या पद्धतीने अमृतकाल तुम्ही साजरा करा हो. आमचा अमृतकाल हा नाही आहे, आमचा अमृतकाल येणार आहे. जेव्हा बीजेपीची सत्ता जाईल, जेव्हा ही मनुवादी सरकार जाईल, तेव्हा आमचा अमृतकाल येईल, त्यावेळेस आम्ही अमृतकाल साजरा करू.